नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मसालेदार शेवग्याच्या शेंगांची भाजी, तीही अगदी सोपी आणि झटपट होणारी. चला तर मग करूया सुरुवात. शेवग्याच्या शेंगांची मसालेदार भाजी करण्यासाठी आपल्याला अगोदर एका पॅनमध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे. पाणी छान गरम झालं की मग आपण आपल्या कापून घेतलेल्या शेवगा 50% एवढ्या शिजवून घेऊयात. आपल्या शेवगा शिजून होतील तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. त्यासाठी आपण एक वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे लांब कापून तेही छान भाजून घेतले आहेत. त्यानंतर अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण खोबरे, अद्रक आणि लसूण यांना मिक्सरमधून काढून घेऊया. खोबरे, लसूण आणि अद्रक काढून झाल्यानंतर आपण भाजलेला कांदाही छान दळून घेऊयात. आता आपले कांदेही छान दळून झालेले आहेत. थोडं धना पावडर घालून त्यात एक चिरलेला टमाटर घालून त्याचीही छान पेस्ट तयार करून घेऊयात. बघा, आता आपला मसालाही झालेला आहे. आपण आता शेवगा बघून घेऊया. बघा, शेवगाही शिजून झालेल्या आहेत. आता आपण एका गाळणीत शेवगा काढून घेऊयात. पुढच्या कृतीसाठी आपण पुन्हा तोच पॅन घेतलेला आहे. त्यात 2 ते 3 पळी तेल छान गरम करून घेऊया. तेल मस्त गरम झालं की मग आपण त्यात जिरे घालून त्यालाही छान फ्राय करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला जो मसाला बारीक करून घेतलेला आहे त्याला घालून मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात.
मसाला आता किती छान फ्राय होतोय बघा. अशाच पद्धतीने आपल्याला तेल सुटू द्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला हा पूर्णपणे शिजून होतो. बघा, आपला मसाला किती छान फ्राय झालेला आहे. आता आपण यात मसाल्याच्या डब्यातील छोट्या चमचीने 3 चमचे एवढी चटणी घालूयात. त्यानंतर 1 चमची आपला घरी तयार केलेला गरम मसाला आणि चिमूटभर हळद घालून आपले मसाले छान परतून घेऊयात. आपल्या मसाल्यांनी पूर्णपणे तेल सोडलेलं आहे. आता आपण यात शिजवलेल्या शेंगा घालून मस्त एकत्र करून घेऊयात. बघा, मसाल्याचा काय रंग दिसतोय. आता आपण यात थोडं पाणी घालून घेऊया आणि पुन्हा एकत्र करून घेऊयात. आपली भाजी थोडी घट्ट वाटते म्हणून थोडं पाणी पुन्हा घालून घेऊयात. मी विसरली होती, पण आपण ज्या पाण्यात शेवगा शिजवून घेतल्या होत्या तेही पाणी आपण 2 ते 3 चमचे घालून पुन्हा एकत्र करून घेऊयात. आपण चवीनुसार मीठ टाकून देऊया आणि भाजी पुन्हा एकत्र मिक्स करून घेऊयात. बघा, आपल्या भाजीला किती छान तरी येते. आता आपण थोडी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. वा, काय सुगंध आहे आणि काय तरी मस्त आलेली आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने एकदा शेवग्याची मसालेदार भाजी बनवून बघा आणि आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.